नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
सफला एकादशी व्रत आणि मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत सुवर्ण संयोग. या दिवशी करा हे दोनच फक्त प्रभावी उपाय. मित्रमैत्रिणींनो, सफला एकादशी व्रत आणि मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत हे एकाच दिवशी आले आहे. म्हणजे आता तुम्हाला भगवान vishnu आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करायचे असेल तर फक्त या एका दिवशीच आपण दोघांना एकाच वेळी प्रसन्न करू शकता आणि इच्छित फलप्राप्ती मिळवू शकता. भगवान vishnu आणि माता लक्ष्मीची पूजा याचा घडवून आणणारा हा सुवर्ण संयोग आला आहे. गुरुवार हा भगवान विष्णूंनाही समर्पित आहे. भगवान विष्णूंची उपासना नेहमी माता लक्ष्मी बरोबरच केली जाते. स्नान झाल्यानंतर नारायण आणि लक्ष्मी मातेसमोर एक तुपाचा दिवा लावावा. यासह गूळ आणि हरभरे अर्पण करावेत. पिवळे फूल अर्पण करावे. बृहस्पती देवतेची कथा वाचावी. हा उपाय केल्याने नक्कीच आर्थिक स्थिती मजबूत होईल. पैशाची कधीच चणचण राहणार नाही. पती पत्नींच्या नात्यात मधुरता येईलच. यासह घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, यात शंकाच नाही. मित्रमैत्रिणींनो, अजून एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे गुरुपर्वताच्या ठिकाणी आपण हळद लावा. हळदीचा तळहातावर गुरुपर्वताच्या ठिकाणी भगवान बृहस्पतीचे स्थान मानले जाते. या ठिकाणी पूजा करताना हळद लावावी. दरम्यान ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. नक्कीच शुभफलिते प्राप्त होतील. आणि हे करून पहा. कमेंटद्वारे कळवायला आम्हाला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेअर तर कराच.
आणि आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.